नमस्कार आर व्ही ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत नमस्कार मी पंजाब तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मी आलो आहे साकूर साकूर मध्ये संगमनेर तालुक्यामध्ये साकूर या ठिकाणी गणरंग ट्रॅक्टरचा एक शेतकरी मेळा आयोजित केला आहे आणि या ठिकाणी आलो आणि या संगमनेर तालुक्यातून नंतर या भागातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की हे संगमनेर अहिल्यानगर मधलं आहे म्हणून या ठिकाणच्या शेतकऱ्याला असं अंदाज देणार आहे तर प सर्वप्रथम संगम संगमनेर तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज या साकूरमध्ये साकूर, साकूर संगमनेर तालुक्यामध्ये आज दुपारनंतर माझं रात्री त्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर अहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या चौदा तारखेपासून म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये दररोज वेगळ्या वेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे इतक्या दिवस तुम्हाला आहिल्यानगर भागामध्ये पावसानं ओढ दिली होती पण हे जे चौदा ऑगस्ट पासून जे उद्यापासून पाऊस सुरू होणार आहे आता बावीस ऑगस्टच्या दरम्यान सगळीकडे वडे नाले वाहतील तसेच इथलं निळवंडे धरण त्याच्यानंतर या धरणाचं पाणी देखील सोडावं लागणार अशी परिस्थिती निर्माण होणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आजमध्ये आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भाकडे आजच बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर चंद्रपूर इकडं नांदेड जिल्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा अमरावती यवतमाळ आजच दुपारनंतर ठिकठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर चौदा तारखेला उद्याच्याला आणखी तो पाऊस पुढं पुढं सारखं मराठवाड्यापर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात महत्वाचं उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं अहिनगर झालं नंदुरबार झालं धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा पारोळा तालुका चाळीसगाव तालुका या शेतकऱ्यांचे फोन आले आमच्याकडे पाऊस कमी आहे तर त्यांच्यासाठी सर्वप्रथम आनंदाची बातमी तुमच्याकडे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी ओढे नाले वाहणारा पाऊस या आठ दिवसामध्ये पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू मराठवाड्याकडे परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला इच्छितो की म्हणजे आजच दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी परभणी म्हणजे मराठवाड्यामध्ये रिमझिम पावसाला रात्रीच्याला सुरुवात होणार आहे पण उद्या चौदापासून तो पाऊस आणखीन वाढत जाणार आहे चौदाला मात्र उद्याच्याला मात्र मोठा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे ओळू पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील मध्ये उद्या चौदा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वडी नाले वाहणारा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे त्याच्यानंतर आपण काय करू पूर्व विदर्भ म्हणजे विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती त्याच्यानंतर वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली या जिल्ह्यातल्या यवतमाळ या, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान खूप पाऊस पडणार आहे तुमच्या तुमच्या लाभ क्षेत्रामध्ये जे धरणं आहेत म्हणजे येलदरी धरण सिद्धेश्वर धरण खडपूर्णा हे धरणं ह्या पावसामध्ये ह्यामध्ये तीस ऑगस्टपर्यंत भरून त्याचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात त्याच्यानंतर हा पाऊस मुंबई पडणार आहे नाशिक देखील पडणार आहे मुंबई नाशिक इगतपुरी मध्ये खूप पडणार आहे त्याच्यामुळं उत्तर महाराष्ट्राकडे जास्त असल्यामुळं परत काय होणार आहे गोदावरी नदीला पूर पूर येणार आहे पूर आल्यामुळे त्याचं पाणी जायकवाडीकडे जाणार आहे आणि जायकडी धरणाचं पाणी परत सोडावं लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितो की महाराष्ट्रामध्ये असा काही काही भाग आहेत काही काही असे तालुके आहेत बघा म्हणजे इथं आता मी या संगमनेरमध्ये इथून मध्ये कोपरगाव तालुका त्याच्यानंतर राहता शिर्डी या भागामध्ये काय झालं अहिल्यानगर भागामध्ये पाऊसच पडलेला नाही फक्त पाऊस पडला फिकाल, तर पिकाला फक्त पिकाला जो जीवदान ढरणारा पडलेला आहे पण त्या शेतकऱ्यासाठी अंदाज सांगू इच्छितो शिर्डी कोपरगाव राता श्रीरामपूर नेवासा या आहिल्या नगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता जे उद्याचा पाऊस येणार आहे म्हणजे आज रात्रीच्याला आणि उद्या चौदा ऑगस्ट पासून जे येणार आहे तुमच्या अहिल्या नगर भागात खूप पाऊस पडणार आहे जे तालुके उंचित राहिले पावसातून त्याच्यात देखील हे पाऊस चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो जे जळगाव जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं पारोळा तिकडं रावेर म्हणजे काय झालं तिकडल्या भागामध्ये पावसात म्हणजे या पंधरा वीस दिवसामध्ये पडला पण रिमझिम पडला शेतकऱ्याला त्या शेतकऱ्याला सर्वप्रथम आनंदाची बातमी सांगतो उद्या चौदा ऑगस्ट पासून तुमच्याकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे खूप मोठा पाऊस पडणार आहे वडीनाले नाले वाहणारा पा पडणार आहे जे छोटे छोटे तळे असतील त्याच्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून हे लक्षात देतात त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये फलकूर कन्नड भाग त्याच्यानंतर वेरूळ अजंठा तिकडल्या शेतकऱ्याचे फोन आले शिल्लोडच्या शेतकऱ्याचे फोन आले आम्हाला पाऊस कमी आहे तर तुमच्या त्या शेतकऱ्याला सांगितलं की तुमच्याकडे देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर सांगायचं झालं तर सांगा मध्य प्रदेश मध्य प्रदेशमध्ये देखील जे खंडवा त्याच्यानंतर खंडवा त्या भागामध्ये त्या देखील भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर गुजरातचं जर शेतकरी जर हे हिडू बघत असेल तर गुजरातमध्ये देखील म्हणजे अतिवृष्टी होणार आहे म्हणून गुजरातच्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील काय करायचं जरा सतर्क करायचं पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान मुंबईला देखील मुसळधार मुसळधार पाऊस पडणार आहे पुण्याला देखील तशीच परिस्थिती दे राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात हे आठ दिवस पंधरा ऑगस्टपासून खरं तर चौदा ऑगस्टलाच म्हणजे उद्यापासूनच चौदा ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडत पडत जाणार आहे आणि सगळ्याला जीवदान ठरणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आणि बरेच असे काही धरणं आहेत ते देखील या पावसामध्ये छोटे छोटे धरणं देखील भरून जाणार आहेत म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा तसेच महाराष्ट्राच्या लगत म्हणजे तिकडं तेलंगणा बेळगाव म्हणजे आपले बरेच शेतकरी मित्र आहेत त्या तेलंगणातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे आजच त्या पाऊस सुरू होईल त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये देखील आज देखील पाऊस सुरू होणार नाही त्याच्यानंतर मंगसुळी कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर पंढरपूर म्हणजे हे पाऊस सांगायचं झालं तर त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये हे सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की बीड जिल्ह्यामध्ये आता जे छोटे छोटे तळे काही राहिले असते भरलेले भरायचे ती देखील ह्या पावसामध्ये भरून जाणार आहे म्हणून खास करून हे अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं त्या तीस ऑगस्ट पर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा अचानक वातावरण बदल झाला पैसे दिला जाईल धन्यवाद